सुधीर आणि प्रिया हे मुंबईत राहणारे एक सुखी जोडपं होतं. त्यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली होती. दोघंही नोकरी करत असल्याने आयुष्य व्यवस्थित चाललं होतं. पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या नात्यात तणाव यायला लागला होता. सुधीर ऑफिसमधून घरी यायला उशीर करायचा, तर प्रियाला असं वाटायचं की तो कुठल्या तरी दुसऱ्या एका स्त्रीसोबत गुंतलाय. एके दिवशी प्रियाने पाहिलं की सुधीरचा फोन नेहमी लॉक असतो आणि तो बाथरूम मध्येही फोन घेऊन जायचा. तिला अजून संशय आला जेव्हा तिने पाहिलं की त्याच्या शर्टावर एका अनोळखी परफ्यूमचा वास होता. प्रिया त्याला थेट विचारू शकली असती, पण तिला पुरावा हवा होता. तिने सुधीरच्या हालचालीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. एके रात्री सुधीर उशिरा घरी आला आणि ताबडतोब झोपी गेला. प्रियाने त्याचा फोन घेतला आणि पासवर्ड उघडायचा प्रयत्न केला. अचानक तिला वॉशरूम मधून काहीतरी पडल्याचा आवाज आला. ती बघायला गेली तर आरशासमोर एक सोन्याची अंगठी पडलेली दिसली होती, पण ही अंगठी तिची नव्हती. प्रिया घाबरली. तिच्या मनात विचार सुरू झाला, हा कोणाचा दागिना असेल आणि हा सुधीरकडे कसा आला? तिने तो दागिना घेतला आणि शांत राहायचं ठरवलं. पण दुसऱ्याच दिवशी तिने सुधीरच्या गाडीची तपासणी केली. गाडीच्या मागच्या सीट खाली तिला एक लिपस्टिक मिळाली. त्या लिपस्टिकचा कलरही तिला ओळखीचा नव्हता. आता तिच्या मनातले संशय वाढले होते. ती सुधीरला थेट विचारणार होती, पण आधी अजून एकदा तपासायचं तिनं ठरवलं. त्या रात्री ती लवकर झोपायचं नाटक करून बसली. सुधीरला वाटलं प्रिया झोपी गेली. मग त्याने हळूच फोन घेतला आणि कुणाला तरी मेसेज केला. प्रियाने ठरवलं होतं आता थेट निर्णय घ्यायचा. ती उठली आणि सुधीर समोर फोन फेकला आणि म्हणाली, ही कोण आहे? सुधीर घाबरला, पण लगेच सावरत म्हणाला, काय वेड लागलंय का तुला? कुणाचाही नाही. मग ती लिपस्टिक कोणाची आहे? प्रिया म्हणाली. आणि ती अंगठी कोणाची आहे? तिने पुरावे दाखवले. सुधीर काही बोललाच नाही. त्याच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्ट दिसत होता. शेवटी त्याने मान खाली घातली आणि सांगितलं, तो आपल्या ऑफिसच्या सेक्रेटरीशी जवळीक वाढवत होता. प्रियाची तळपायाची आग मस्तकात गेली. तिला वाटलं होतं की तिचा संशय चुकीचा ठरेल, पण सत्य वेगळंच निघालं. प्रियाने विचारलं, किती दिवस चाललंय हे? तिने डोळ्यात पाणी आणत आणत विचारलं. सुधीरने मान खाली घालून सांगितलं, तिनं माझ्यावर जाळं टाकलं होतं, पण आता मला कळलंय मी खूप मोठी चूक केली आहे. प्रियाने त्याला क्षमा करावी का की हा विश्वासघात अक्षम्य होता? तिला फसवणूक झाल्याचा संताप आला, पण तिने ठरवलं ती एक रात्र शांत झोप घेईल आणि मग निर्णय घेईल. सकाळी उठल्यावर प्रियाने एका कागदावर लिहिलं, विश्वास तुटला की तो पुन्हा जोडता येत नाही. आणि ती घर सोडून निघून गेली. कधी कधी सत्य उघड झाल्यावर आपलं आयुष्य एका क्षणात बदलून जातं.